बातमीपत्राचे प्राजक आहे साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल क्वालिटी एज्युकेशन वी गो ऍडमिशन सुरू <welche> आज संपर्क <त्रीक्णे> करा साई सिद्धी पोद्दार <पोध्णे> लर्निंग स्कूल पारेगाव तालुका येवला पहिले आपल्या मतदारसंघामध्ये आणि राज्यातील देखील प्रमाणात परतीच्या पावसानं नुकसान केलंय नुकतंच आपण आपल्या एक महिन्याचं वेतन देखील जाहीर केलंय आणखी काय मदत आपण म्हणजे सरकारच्या माध्यमातून आता असं आहे की वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट आहेत मग प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काम करणार आहे अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल शाळेचं आहे खातं शाळात पडलेलं असते रस्ते पडलेले असतील घरं पडलेले आहेत हाऊसिंगवाले आहेत नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेचे अधिकारी असे वेगवेगळे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी मग रुग्ण आहे तिथे वाढू शकते मग त्यासाठी परत आपलं आरोग्य खातं आहे शेती खातं अर्थातच आहे काय तर प्रत्येकजण आपापल्या प्रत पद्धतीनं जे आहे जी जी काही मदत करता येईल ती ती मदत करतो आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहेत म्हणजे महसूलचे ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता किती नुकसान झालं ही जमीन खरडून गेलेली आहे मग आता काय करायचं इथे बाग होती ही बाग किती वर्षाची होती आता गेली बाग तर त्याला किती वर्ष आणखी लागणार किती या करें, नुकसान आहे ह्या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून ताबडतोब ते सरकारकडे येतं मग राज्याचं एकूण हे करता की बाई इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे एवढे पैसे लागतील मग ते मग राज्य सरकार येईल केंद्र सरकार येईल कुठून येतील परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ती करणारच तर आहे आता माझ्या तर्फे काय तर माझ्याकडे गहू तांदूळ वाटपाचं काम असतं तर प्रत्येक जे बाधित कुटुंब आहे तर प्रत्येक कुटुंबाला दहा किलो गहू दहा किलो तांदूळ हे वाटपाचा कार्यक्रम त्याचे ऑर्डर्स वगैरे जे आहेत ते सगळं सकाळपासून परंतु सगळीकडे त्याचा जो आहे डिटेल माहिती घेऊन त्या त्याप्रमाणे सगळं केलं आणि आतापर्यंत जो म्हणजे दुपारपर्यंत आम्ही साडेसव्वीस मेट्रिक टन गहू साडेसव्वीस मेट्रिक टन तांदूळ याचं वाटप आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि अंगीन असे आधी सगळ्यांना दिलेले आहेत आमचे जे रेशनिंग ऑफिसर आहेत ते तिथे जिथे जिथे अशा अडचणी आलेल्या आहेत एवढी अधिकारी तुम्हाला सांगतील एवढी घर एक कुटुंब आहेत त्यांना ती सगळी आपली मदत दाखवतो त्याची पर्जन्य मापक यंत्र आहे त्यामध्ये साधारण तेहतीस ते पस्तीस मिलीमीटर पाऊस इतकाच सुद्धा नोंद झालेली आढळते मात्र शासनाचे काही निकष आहेत वर जर पाऊस झाला तर ते नोंद आता आपला उत्तर पूर्व भाग आहे हा मराठवाड्याशी कनेक्टेड आहे आणि तिकडे तर जास्त पाऊस झाला काय नाही आता आम्ही ते सगळं झालेलं आहे एका ठिकाणी ढग कुठे असते दुसऱ्या ठिकाणी पाऊस नसतो तिथे नेमकं जे आहे ते मापन करणारं यंत्र तुमचं असतं तर ह्या सगळ्या गोष्टीतून आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू शकत नाही आम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल काय शेवटी आम्ही जे प्रत्यक्ष पाहतो आहोत आमचे अधिकारी पाहतात आम्ही पाहतो आणि त्याचा जो रिपोर्ट आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आम्हाला सगळं काम करावं लागणार नेते यांच्या निकटवर्ती असे पवन कारवार यांच्यावर बीडमध्ये माझ्या गावात फॅन घातक खाल्ला झाला बीडवरून ते जालन्याला निघाले असताना हारला था। झाला माझंगावच्या एका हॉटेलवरती जेवायला थांबलेलं असताना जमावून था। त्यांना दिलं मारायचे केली पवन कारवार नाही मला पण ते कळलं आणि आमचे जे महात्मा फुले समता परिषदेचे एक प्रमुख नेते आहेत तिथले ॲडव्होकेट सुभाष राऊत हे आणि त्यांचे जे सहकार्य ते पण त्यांना भेटले काही आर्थिक मदतसुद्धा आम्ही त्यांना पाठवलेली आहे आणि विशेष म्हणजे जे आहे अशा रीतीच्या हल्ल्याचा मी निषेध करतो शासनानं पोलिसांनी सुद्धा या संदर्भामध्ये कर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे नाहीतर राज्यामध्ये अनेक खून पाडले जाते जर पोलीस जर निष्क्रिय राहिले तर आज याला मार उद्या त्याला मार उद्या त्याला मार आणि मग राज्य सरकारचं नावसुद्धा त्याच्यामध्ये खराब होईल त्यामुळे तिथले जे कोणी असतील पोलीस एस टी त्यांनी कडक कारवाई करण्याची आवश्यकता आम्ही जे आहेत आमचे मुद्दे जे आहेत आम्ही लोकांसमोर मांडतो की आम्हाला काय वाटतं आम्ही हायकोर्टात सुद्धा गेलेलो आहोत कोर्टात वकील त्यांचे काम करतील पण हातात कायदा घेऊन अशा रीतीने जर कोणी जर मारामाऱ्या करत असेल आणि लोकांना काही जीवे मारण्याचा प्रयत्न करीत असतील तर पोलिसांचं हे काम आहे की त्याच्यावर कडक कारवाई करणं आणि त्यांचे जे कोणी लिडर्स आहेत त्यांनीसुद्धा या लोकांना आवरायला हो पाहिजे आणि त्यांचे ते लिडर्स सांगतात की जर आमच्या विरुद्ध कोण बोललं तर त्याचा अंग मोकळं करा म्हणजे उ उघड उघड ते आदेशच देतात लोकांना मारा म्हणून आणि कोणी बोलायचं नाही तुमच्या विरुद्ध ह्या मोगलशाही का मोगलशाहीमध्ये सुद्धा एवढी ताजागिरी नव्हती राह तर याचा बंदोबस्त जो आहे पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे त्या झाल्या घटनेचा मी निषेध करतो आणि आमचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचे पूर्ण लक्ष जे आहेत ते जे जखमी जे आहेत आमचे ओबीसी कार्यकर्त्याच्या त्यांच्याकडे आहे मेहसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीच बिल विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला